रसिक मित्रांनो, नमस्कार. आता तुमच्यासमोर जी कविता मी सादर करतोय, कवितेचं नाव आहे एक झाड लावू मित्रा. एक झाड लावू मित्रा, प्रतीक आपल्या मैत्रीचं. एक झाड लावू मित्रा, प्रतीक आपल्या मैत्रीचं. खत पाणी घालू त्याला तुझ्या माझ्या स्नेहाचं. खत पाणी घालू त्याला तुझ्या माझ्या स्नेहाचं. बहरत जाईल झाड जेव्हा उंच उंच आकाशात. बहरत जाईल झाड जेव्हा उंच उंच आकाशात. नाते मैत्रीचे घट्ट होत जाईल काळाच्या ओघात. नाते मैत्रीचे घट्ट होत जाईल काळाच्या ओघात. सुख आणि दुःखाचा ऊन पाऊस पेलत राहील. सुख आणि दुःखाचा ऊन पाऊस पेलत राहील. वादळ वारा संकटांचा मुकाबला त्यांचा करत राहील. वादळ वारा संकटांचा मुकाबला त्याचा करत राहील. जेव्हा येईल आठवण माझी, जेव्हा येईल आठवण माझी, तेव्हा तू त्याला बोलशील. जेव्हा येईल आठवण माझी, तेव्हा तू त्याला बोलशील. मनातलं गुपित सारं त्याला काही सांगशील. म मनातलं गुपित सारं काही त्याला सांगशील. हिरवेगार टवटवीत त्यानं असंच वाढत जावं. हिरवगार टवटवीत त्याने असेच वाढत जावे. आनंदाने गाणे मैत्रीचं तू सोबत गात जावे. आनंदाने गाणं मैत्रीचं तू सोबत गात जावे. धन्यवाद.